नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शरीराला थंड करणाऱ्या आणि वृद्धांसाठी वजन कमी करणाऱ्या सात भाज्या. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या शरीरामध्ये अनेक बदल होत असतात. वृद्धांसाठी शरीराचे तापमान नियंत्रित करणे आणि वजन संतुलित ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. या काळात संतुलित आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. अशा काही भाज्या आहेत ज्या केवळ शरीराला थंडच करत नाहीत तर वजन कमी करण्यासाठी देखील प्रभावी ठरतात. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला वृद्धांसाठी अमृतासारख्या सात आश्चर्यकारक भाज्यांबद्दल सांगणार आहोत. चला अधिक तपशील जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की पसंत करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि टिपण्यांमध्ये जय मा लक्ष्मीची उपस्थिती निश्चित ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पहिल्या क्रमांकाचे काकडीचे. काकडी हे उन्हाळ्याचे वरदान आहे. त्यात सुमारे पंच्याण्णव टक्के पाणी असते, जे शरीराला त्वरित थंड होते. काकडीचे सेवन कर वृद्धांच्या शरीराचे निर्जलीकरणापासून संरक्षण करते आणि पाचक प्रणाली राखते. आरोग्य फायदे. कॅलरीजमध्ये खूप कमी आहेत, जेणेकरून वजन वाढण्याचा धोका नाही. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, जे बद्धकोष्ठता दूर करण्यास मदत करते. हे त्वचेला मॉइश्चराइज आणि मऊ देखील करते. काकडीचे कोशिंबीर कसे सेवन करावे? चवीप्रमाणे मीठ आणि काळी मिरी घालावी. दुसऱ्या क्रमांकाच्या भोपळ्याच्या बाटलीला आयुर्वेदात विशेष स्थान आहे. हे एक नैसर्गिक शीतलक आहे आणि शरीराला आतून थंड ठेवते. काकडीचा रस विशेषतः वृद्धांसाठी फायदेशीर आहे. याचे आरोग्यदायी फायदे अतिशय हलके आणि पचण्याजोगे आहेत. वजन कमी करण्यासाठी हा एक आदर्श आहार आहे. हे हृदयाच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. कसे सेवन करावे? सूप किंवा कोशिंबीर तयार करून खा. ताज्या लिंबाचा रस रिकाम्या पोटी प्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. तिसरा क्रमांक पालक म्हणजे पालक. पालक हे लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्वे यांचे भांडार आहे. हे शरीराला ऊर्जा आणि शीतलता प्रदान करते.
आरोग्य फायदे. कलिंगडामुळे वजन कमी होण्यास मदत होते. यात कॅलरीज कमी आणि पोषक तत्वांची मात्रा जास्त असते. यामुळे हाडे मजबूत होतात. बद्धकोष्ठता आणि पचनाच्या समस्या दूर करतात. पालक सूप मित्र कसे बनवायचे? आपल्या दैनंदिन आहारात भाज्या आणि फळांचा समावेश करा. चौथा क्रमांक हा तुमचा पाठलाग आहे. काकडी ही अतिशय हलकी आणि रसाळ भाजी आहे. हे शरीरातून अतिरिक्त उष्णता काढून टाकते. यामुळे वजन कमी करण्यासही मदत होते. आरोग्य फायदे. पचन प्रणाली सुधारतात. हे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. हे त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. मित्रांनो, खाण्याची पद्धत म्हणजे कोरड्या किंवा तळलेल्या भाज्या खाणे. फाटलेल्या टॉरसह सौम्य मसालेदार पेंडा देखील तयार केला जाऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अद्याप आवडला नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाचवा क्रमांक टोमॅटो. टोमॅटो केवळ चवदारच नसतात तर आरोग्यासाठीही चांगले असतात. यात लायकोपिन नावाचे अँटीऑक्सिडंट असते, जे वृद्धांसाठी खूप फायदेशीर आहे. आरोग्य फायदे. वजन कमी करण्यास मदत केल्याने त्वचा निरोगी आणि चमकदार राहते. हे शरीराला थंड करते आणि जळजळ कमी करते. टोमॅटोचा रस प्या. सॅलड्समध्ये टोमॅटोचा वापर करा. तुम्ही टोमॅटोचा रस देखील पिऊ शकता. सहावा क्रमांक म्हणजे लेडी फिंगर. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी भेंडीचा आहारात समावेश केला जातो. यात मोठ्या प्रमाणात विद्रव्य फायबर असते, ज्यामुळे पोट दीर्घकाळ भरलेले वाटते. आरोग्य फायदे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतात. यामुळे पोट थंड होते. यामुळे वेदना आणि जळजळ देखील कमी होते. कसे सेवन करावे? कोरड्या मेथीच्या बिया तयार करा. हे दह्यासोबतही खाल्ले जाऊ शकते. तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहिला आणि तुम्हाला तो कसा वाटला हे आम्हाला खालील कमेंटमध्ये सांगा. क्रमांक सात, कडुलिंब. मित्रांनो, चव जरी कडू असली तरी ती आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. वजन नियंत्रणासाठी आणि वृद्धांमध्ये रक्तातील साखरेचे संतुलन राखण्यासाठी केळी अत्यंत फायदेशीर आहेत.
आरोग्यदायी फायदे. शरीराला डिटॉक्सिफाय करतात. हे रक्तातील साखरेची पातळी संतुलित करते. हे त्वचेचे आजार टाळण्यास देखील मदत करते. फुलकोबीच्या भाज्यांचे सेवन कसे करावे? तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कोबीचा रस मर्यादित प्रमाणात प्या. आता ज्येष्ठांसाठी काही विशेष टिपा जाणून घेऊया. हंगामी भाज्या निवडा. मित्रांनो, हंगामानुसार भाज्या खाल्ल्याने शरीरात नैसर्गिक संतुलन राखले जाते. तेल कमी, मीठ आणि मीठ कमी वापरा. जड जेवणामुळे वृद्धांच्या पाचक प्रणालीवर परिणाम होऊ शकतो. तिसरा क्रमांक म्हणजे नियमित व्यायाम. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत हलका व्यायाम आणि योगाचा समावेश करा. चौथा क्रमांक, पुरेसे पाणी प्या. डिहायड्रेशन टाळण्यासाठी दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. नियमित आरोग्य तपासणी करून घ्या. आपल्या आहारात काहीही बदल करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. वृद्धांसाठी निरोगी जीवनशैलीमध्ये या सात भाज्यांचा समावेश करणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. हे केवळ शरीराला हायड्रेट करत नाही, तर वजन कमी करण्यास देखील मदत करते. योग्य अन्न आणि थोडी काळजी घेतल्यास वृद्ध देखील दीर्घ, सक्रिय आणि निरोगी जीवन जगू शकतात. आरोग्य हेच जीवन आहे. या मंत्राचा अवलंब केल्याने प्रत्येक वयात निरोगी राहणे शक्य आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, आमच्या चॅनलला सदस्यता घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसह आणि कुटुंबियांसह सामायिक करा. तसेच ऑलसाठी बेल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आधी येईल. आणि कमेंट बॉक्समध्ये राधे राधे नक्की लिहा. मी तुम्हाला उद्या एका नवीन व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. आभारी आहे.